नमस्कार मित्रांनो, आज अंगापूरकरांचं भव्य दिवस आदत हिंद केसरी मैदान पार पडते आणि या मैदान मित्रांनो अ, महाराष्ट्राचे लाडके प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा किंवा भोंगा आज पाहताना दिसेल का? तेजाच्या नावाने म्हणजे नानांच्या नावाने चिठ्ठी निघाली का? त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर, बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळेल हेच आपण पाहणार आहोत. त्याच्या आधी पाहूया मित्रांनो अं, नक्की कोण कोण सेमीसाठी पात्र झालं आहे. तर अं, गट क्रमांक एकमध्ये मित्रांनो गुरसाळेकरांची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. अं, गुरसाळेकरांना करांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये सुंदर उर्फ कॉकटेल, कॉकटेलसोबत पाहिला बाजा. मित्रांनो आज सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाले. नक्कीच काल गटाला हार झाली होती, आज कॉकटेल कमबॅक करेल का? गुलालासाठी संघर्ष करतो मित्रांनो, एक नंबर करेल का बघूया. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक दहामध्ये छत्रपती संभाजीनगरचा अं, म्हणजेच अमित भाडे यांचा चिमण्या पळाला आणि मित्रांनो चिमण्याने अं, गटाला खरं तर सुट्टा निकाल घेतला होता, पण तोंडावरती थोडक्या थोड्यासाठी गाडी फॉल झाली आणि त्यामुळे चिमण्याची मित्रांनो आज गटाला हार झाली आहे. असं एक खेळ म्हणल्यावर हार जीत होताच असते, चिमण्या नक्कीच कमबॅक करेल. आता आपण पाहूया मित्रांनो विक्रमादित्य बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळेल. तर बकासूर मित्रांनो गट क्रमांक एकोणीसमध्ये पाहणार आहे. त्यानंतर मित्रांनो विठ्ठलांचा तेजा किंवा दिवाणे किंवा भुंगा नक्की कोणत्या गटामध्ये पळेल. तर मित्रांनो गट क्रमांक सदतीस तास क्रमांक सहावरती अजय शेठ कले कलेढोण आणि विठ्ठल नाना यांच्या नावाने चिठ्ठी निघाली. म्हणजेच गट क्रमांक सदतीसमध्ये आपल्याला तेजा, भुंगा किंवा अं, दिवाण्या पाहताना दिसू शकतो. बघूया आपण गा गटाचे अपडेट नक्कीच देऊया. तर आजच्या मैदानासाठी बकासूर आणि विठ्ठल नाना यांना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्सच्या भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.